महाराष्ट्र क्रांती न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा.
या बातमीचे प्रायोजक आहेत सूर्या ट्रॅक्टर्स, शेतकऱ्यांचा खरा साथीदार फक्त पॉवर ट्रॅक सूर्या ट्रॅक्टर्स. कळवण आणि कनाशी येथील सूर्या ट्रॅक्टर्स शोरूमला आजच भेट द्या. क्रांतिकारी बिरसा मुंडा जयंती महात्मा फुले विद्यालयात उत्साहात साजरी. विद्यार्थ्यांचा सांस्कृतिक विविधतेचा अनोखा जल्लोष. बिरसा मुंडा यांच्या संघर्षमय जीवनातून प्रेरणा घेण्याचे आवाहन. सिंदेवाही येथे क्रांतिकारी भगवान बिरसा मुंडा यांच्या जयंतीनिमित्त विविध रंगारंग कार्यक्रमांनी परिसर दुमदुमला. एक नोव्हेंबर ते पंधरा नोव्हेंबर दरम्यान जनजाती गौरव पंधरवाडा अंतर्गत निबंध, पोस्टर, भाषण, आदिवासी नृत्य आणि गीतगायन अशा स्पर्धांचे आयोजन करण्यात आले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी विद्यालयाचे मुख्याध्यापक दिनकर उईके, तर प्रमुख अतिथी म्हणून वर्षा घुगुसकर, संतोष गुंतीवार, बी जी वाकडे बाबूजी उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात क्रांतिकारी बिरसा मुंडा यांच्या प्रतिमेचे पूजन व हारार्पणाने झाली. विद्यार्थ्यांनी सादर केलेली विचारमूल्य भाषणे प्रेक्षकांची लक्ष वेधून घेत होती. प्रमुख पाहुण्यांनी बिरसा मुंडा यांच्या इतिहासातील योगदानाची आठवण करून दिली. आदिवासी समाजावर होणाऱ्या अन्यायाविरुद्ध, ब्रिटिशांविरुद्ध उठाव करणारे बिरसा मुंडा हे संघर्षाचे प्रतीक आहेत. त्यांनी जनतेला एकत्र आणून स्वाभिमानाची मशाल पेटवली, असे प्रतिपादन करण्यात आले. कार्यक्रमाचे सुर सुरेख सूत्रसंचालन रमेश बोरकर यांनी केले, तर आभार प्रदर्शन विलास टेंभुर्णे यांनी मानले. कार्यक्रमाला शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि विद्यार्थ्यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. जिल्हा प्रतिनिधी अमान कुरेशी, महाराष्ट्र क्रांती न्यूज, चंद्रपूर.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन.